आज कन्या विद्या मंदिर कळे या ठिकाणी शालेय मंत्रिमंडळ निवडणूक घेण्यात आली. जगातील सर्वोत्तम लोकशाही म्हणून भारतीय लोकशाही ओळखली जाते. लोकशाहीची ओळख शालेय जीवनापासून विद्यार्थ्यांना व्हावी आणि मतदान प्रक्रियेविषयी जाणून घेत असताना प्रत्यक्ष मतदान प्रक्रियेत विद्यार्थी सहभागी व्हावे हा उद्देश आहे. भारतीय लोकशाही ही जगात सर्वोत्तम समजली जाते. 18 वर्षापुढील प्रत्येक नागरिकास मतदानाचा अधिकार प्राप्त असतो. मात्र शालेय जीवनात विद्यार्थ्यांच्या कानावर निवडणूक, प्रचार, मतदान, मतमोजणी हे शब्द कानावर पडत असल्याने त्यांना निवडणूक प्रक्रियेविषयी कुतूहल असते. शाळेत मॉनिटर, वर्गाचे मंत्रिमंडळ निवडले जाते. तशाच प्रकारे आज शालेय मंत्रिमंडळ निवडणूक घेण्यात आली. ही मतदान प्रक्रिया लोकशाहीचे महत्त्व कळावे म्हणून घेण्यात आली. निवडणूक प्रक्रिया कशी असते याची माहिती व्हावी. प्रत्यक्ष मतदान प्रक्रियेमध्ये विद्यार्थ्यांना सहभागाची संधी मिळावी. विद्यार्थ्यांनी निवडणूक प्रक्रियेत भाग घेऊन शालेय प्रतिनिधी निवडून द्यावेत आणि शालेय मंत्रिमंडळ नियुक्त करावे अशी यामागची भूमिका आहे. या शालेय मंत्रिमंडळ निवडणुकीमध्ये सर्व वर्गाचे विद्यार्थी उत्स्फूर्त सहभागी झाले, त्याबद्दल सर्व विद्यार्थ्यांचे हार्दिक अभिनंदन.